kolhapur जिल्हा दूध उत्पादक संघाच्या gokul अध्यक्षपदी नवीद मुश्रीफ यांची निवड करण्यात आली. अध्यक्षपदाच्या निवडीसाठी शुक्रवारी संचालक मंडळाची सभा gokul शिरगाव येथील मुख्य कार्यालयात झाली. या निवडीमुळे काँग्रेस जिल्हा अध्यक्ष व आमदार satej patil यांना धक्का मानला जात आहे. दरम्यान निवडीनंतर मुश्रीफ यांच्या कार्यकर्त्यांकडून gokul कार्यालयाबाहेर गुलालाची उधळण करत घोषणाबाजी करण्यात आली. निवडीनंतर नवीद मुश्रीफ यांना अध्यक्ष महायुतीचा का महाविकास आघाडीचा असा प्रश्न केला असता त्यांनी हम सब एक है अशी प्रतिक्रिया प्रसारमाध्यमांशी बोलताना दिली. महायुतीने आमदार satej patil यांना धक्का देत डावच उलटवला. अध्यक्षपदासाठी चर्चेत असलेले शशिकांत पाटील चुयेकर यांचे नाव शेवटच्या क्षणी महायुतीच्या नेत्यांच्या दबावाने मागे पडले. महायुतीकडून नवीद मुश्रीफ, अंबरीश घाटगे, अमरसिंह पाटील व अजित नरके यांची नावे अध्यक्षपदासाठी पुढे आली होती. अखेर नावीद मुश्रीफ यांच्या गळ्यात अध्यक्षपदाची माळ पडली. gokul अध्यक्षपदाच्या निवडीबाबत सोमवारी झालेल्या बैठकीत नेत्यांनी अध्यक्षपदाच्या निवडी दिवशी पार्टी मीटिंग घेऊन नाव जाहीर केले जाईल असे सांगितले होते, परंतु निवडणुकीच्या पूर्वसंध्येला अचानक नेत्यांनी घेतलेल्या बैठकीमुळे gokul अध्यक्षपदाच्या निवडीत द्विस्ट निर्माण झाला होता. सुमारे 2.5 तास चाललेल्या या बैठकीत घमासान चर्चा झाली होती, परंतु अध्यक्षपदाचे नाव गुलदस्त्यात ठेवण्यात आले होते. अध्यक्षपदाच्या निवडणुकीची तारीख जाहीर झाल्यानंतर शासकीय विश्रामधाम येथे सोमवारी gokul नेते हसन मुश्रीफ, satej patil व डॉक्टर विनय कोरे यांची बैठक झाली होती. या बैठकीतून कोरे लगेच बाहेर पडले होते. त्यानंतर मुश्रीफ व पाटील यांनी gokul अध्यक्षपदासाठी सर्वमान्य नाव होईल असे आम्ही निश्चित करू असे सांगितले होते. त्यावेळी शशिकांत पाटील चुयेकर यांचे नाव जवळजवळ निश्चित होते. अध्यक्ष निवडी दिवशी gokul शिरगाव येथे पार्टी मीटिंग घेऊन करण्यात येईल असे मुश्रीफ व पाटील यांनी सांगितले. परंतु अचानक gokul अध्यक्षपदाच्या नावावर चर्चा करण्यासाठी नेते गुरुवारी सायंकाळी kolhapur जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेत एकत्र जमले. सर्व संचालकांनाही निमंत्रण देण्यात आले होते. या बैठकीस पालकमंत्री प्रकाश आबिटकर, वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ, आमदार satej patil, आमदार विनय कोरे, आमदार चंद्रदीप नरके, के. पी. पाटील, संजय घाटगे उपस्थित होते. gokul अध्यक्षपदाचा राजीनामा देण्यास नकार देत अरुण डोंगळे यांनी बंड पुकारल्यापासून gokul अध्यक्षपदाची निवड गाजत आहे. काही दिवसांतच डोंगळे यांचा राजीनामा घेण्यात gokulच्या नेत्यांना यश आले, परंतु अध्यक्ष महायुतीचा असावा असे सांगून gokulच्या अध्यक्षपदाच्या निवडीत नेत्यांचीच त्यांनी अडचण केली. अध्यक्षपदाच्या निवडीची तारीख जाहीर झाल्यानंतर हालचाली सुरू झाल्या. यावेळी satej patil गटाकडे अध्यक्षपद होते. चुयेकर यांचे नावही निश्चित झाले होते, परंतु महायुतीचा अध्यक्ष करण्याबाबत मुश्रीफ यांच्यावर दबाव आल्याने नेत्यांना नाव निश्चित करण्यासाठी तातडीने गुरुवारी बैठक घ्यावी लागली.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.